प्रत्येकाला आपापल्या राज्याचा अभिमान असतो, गर्व असतो आणि प्रत्येकजण ते आपापल्या राज्याच्या रूढी परंपरा जपत असतं. तर त्यातलीच एक पूजा मी आज तुम्हाला दाखवणार आहे, बिहारची. म्हणजे फक्त बिहार नाही, बिहार, झारखंड, उत्तर प्रदेश, नेपाळ वगैरे ह्या साईडला ही पूजा केली जाते. तर ही पूजा ना खूप अशी कठीण आहे, अशी एकही पूजा आपल्या महाराष्ट्रामध्ये नाही आहे. त्यामुळे मला पण अभिमान वाटतो आपल्या महाराष्ट्राचा की आपल्या म्हणजे महाराष्ट्राच्या बायकांना एवढं म्हणजे कठीण व्रत एकही नाही आहे आणि त्यामुळेच आपण महाराष्ट्राच्या बायका सगळ्या खूप भाग्यवान आहोत. कारण आपला एकही असा उपवास नाही की ज्यामध्ये पाणी वगैरे पिलं जात नाही. आपल्या प्रत्येक उपवासामध्ये चहा, पाणी, फ्रूट्स वगैरे चालतात, पण इकडची ही पूजामध्ये ना पाणी देखील चालत नाही त्यांना. तर ही पूजा कशी आहे मी तुम्हाला पुढे सांगते सगळं. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी तेजश्री स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर कसे आहेत सगळे? अपेक्षा करते सगळेजण मजेत असतील आणि आनंदात असतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, ज्या दिवशी हे इथं डेकोरेशन वगैरे होतं ना त्या दिवसाची मी ती थोडीशी क्लिप घेतलेली होती. तेव्हा डेकोरेशन वगैरे काही झालं नव्हतं, फक्त जे तिथं लागणार होतं ना तेच मी तुम्हाला दाखवलं. आणि ज्या दिवशी ही पूजा होती ना त्या दिवसाच्या संध्याकाळपासून मी हा ब्लॉग सुरू केलेला आहे. तर त्या छट पूजेसाठीच माझ्याकडे ब्लाऊज वगैरे शिवायला आलेली होती अर्जंटची, ती शिवली. आणि बघा मी म्हणजे अगदी टायमावर एक ब्लाऊज दिलेला आहे त्यांना. साडेतीनला पूजेला जायचं होतं आणि तीनला मी ब्लाऊज शिवून दिलं. आणि त्यामुळेच माझी घरातली कामं देखील बघा किती पसारा झालेला आहे. पूर्ण घरभर ते कापडाच्या चिंध्या चिंध्या झालेल्या आहेत. पुन्हा मुलं स्कूलवरून आले होते, पूर्ण बेडवर पसारा पडलेला होता. तर तिथं जायचं होतं, त्यामुळे पटापट मी आता हे सगळं जे काही काम होतं ते आवरून घेतलं. तर हे बघा पूर्ण रूम असा अस्तव्यस्त झाला होता, तो थोडा नीट करून घेतला. पूर्णपणे तर नाही झाला, कारण तिथली पूजा संपून जाईल म्हटलं जर आपण सगळं घरातलं नीटनेटकं करायला गेलं तर, तरी देखील थोडा उशीर झालाच होता. तर हे काम वगैरे आवरलं, थोडी रेडी झाली आणि त्यानंतर आता आम्ही इकडे निघालेलो आहे ती पूजा पाहण्यासाठी. आणि फौजमध्ये ना एक चांगली गोष्ट आहे, सगळी जी काही म्हणजे आपल्या महाराष्ट्राची असो इतर राज्यांची असो जी पण काही पूजा असते ना एकमेकांना त्यामध्ये ते बोलवतात, त्यामध्ये सहभागी करतात आणि सगळेजण मिळून मिसळून हे असे काही सण वगैरे असतात ना ते साजरी करत असतात. जसं की आपल्या महाराष्ट्राचा गणेश उत्सवसुद्धा इथं फौजमध्ये सेलिब्रेट केला जातो. तर तेव्हा देखील सगळ्या म्हणजे राज्याच्या बायका वगैरे येतात, प्रसाद वगैरे घेऊन येतात, सगळे तितक्याच आपुलकीने येतात जेवढं म्हणजे आपल्याकडच्या बायका करतात. तर त्यामुळे आपणही देखील त्यांच्या या सणामध्ये सहभागी व्हायलाच पाहिजे. म्हणून मग आम्ही थोडं लवकर आलो आणि हे बघा इथं पूजा वगैरे सुरू झालेली होती. तर हे जे पाण्याचा तलाव वगैरे केलेला आहे ना, तर याच्यामध्ये पाणी वगैरे भरून ते सूर्य म्हणजे डुबण्याच्या दोन ते तीन तास अगोदर उभे राहतात आणि सूर्यास्त होईपर्यंत याच्यामध्येच त्यांना उभं राहायचं असतं. तर ही जी पूजा आहे ना त्यांच्याकडे ही नदीमध्ये केली जाते, पण इथं नदी वगैरे नाही आहे, त्यामुळे मग ते इथं असं एक तालाबसारखं बनवून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये ही पूजा वगैरे करणार आहेत. आणि त्यांच्यामध्ये ना आपल्याकडे जसं खोपडी एकादशीला ऊस लावतात ना तसं ते हे ऊस लावलेले आहेत आणि त्याखाली असं हे मातीचं काहीतरी बनवलेलं आहे त्यांनी, म्हणजे देवीचंच आहे ते काहीतरी ते बनवलेलं असतं, त्याची पूजा करतात. आणि त्यांच्याकडे कोरं सूप आणि टोकरी आणलेली असते कोरी, तर त्या कोरी टोकरीमध्ये सगळे फ्रूट ठेवलेले असतात. ते म्हणजे त्यांचे हजबंड डोक्यावर आणतात ते सगळे ती फ्रूटची टोकरी आणि त्यानंतर ते सूप जे असतं ना त्यामध्ये एक एक दोन दोन सगळे प्रकारचे फ्रूट काढून ते पाण्यामध्ये उभे असतात सूर्यास्त होईपर्यंत. तर हे बघा आता सूर्यास्त झालेला आहे, त्यामुळे सगळेजण हळूहळू बाहेर येत आहेत आणि ते जे मातीचं बनवलेलं आहे ना त्याची ते पूजा वगैरे करतात आणि त्यानंतर घरी जातात. तरी पण त्यांना म्हणजे पाणी वगैरे प्यायला चालत नाही, म्हणजे आजपासून पाणी ते प्यायचं बंद करतात आणि दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर त्यांना पाणी प्यायला चालत असतं. तर सूर्यास्ताच्या वेळी आणि सूर्योदयाच्या वेळी ते सूर्याला अर्घ देतात, म्हणजे पाणी देतात आणि तेव्हा त्यांचा तो उपवास सुटतो. आणि हा उपवास ना मुलांसाठी म्हणजे मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी करतात. परत आपल्या घरामध्ये सुख शांती समाधान नांदावं त्यासाठी पण हा उपवास असतो त्यांचा. पण खूप कठीण नियम आहेत. मला तरी वाटतं आपल्याकडच्या बायकांकडनं एवढं झालं नसतं, कारण त्यांच्याकडे एवढं म्हणजे प पहिल्या दिवसापासूनच ते सूर्य निघण्याच्या अगोदरपासून पाणी वगैरे पिणं त्यांचं बंद झालेलं असतं, खाणं पिणं पण बंद असतं, कारण फ्रूट वगैरे पण नाही चालत खायला. तर हे बघा मी जी टोकरी म्हटली होती ना ते टोकरीमध्ये ते फ्रूट वगैरे असं येलो कलरच्या कापडमध्ये बांधलेलं होतं. तर इथली आता त्यांची पूजा वगैरे झालेली आहे, आता घरी जाणार आणि त्यानंतर मग पुन्हा दुसऱ्या दिवशी चार साडेचारला ते येऊन इथं पुन्हा पाण्यात उभे राहणार आहेत सूर्य निघण्याच्या अगोदर, कारण सूर्योदयानंतर मग त्यांचा उपवास सुटणार असतो. त्यानंतर मी पण घरी आली आणि माझं जे काही पुढचं काम आहे ते आता सुरू झालेलं आहे. तिथं खूप छान वाटत होतं, मस्त अशी छान गाणी वगैरे चालू होते, छान वाटतं तिथं पूजेला, असं म्हणजे कुठलंही पूजेचं ठिकाण असू द्या छान असं प्रसन्न वाटतं. आणि तिथून आलो का आपण आपला पण मूड फ्रेश असतो. तर हे बघा तिथून आल्यावर मी आता इथं पहिले चहा वगैरे बनवून घेते आणि पुढची स्वयंपाकाची तयारी करणार आहे. आणि मग लगेच मी दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग घेणार आहे, कारण पूर्ण आजचं जर रुटीन घ्यायचं म्हटलं ना तर खूप असा लॉंग व्हिडिओ होऊन जाईल. त्यामुळे मग मी थोडे थोडे क्लिप्स घेतलेले आहेत, कारण ही पूजा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवणार आहे. तर दुसऱ्या दिवशी जेव्हा मुलांना सोडायला जाणार ना मी तेव्हा तिथलं शूट घेणार आहे. तसं तर लवकर जायला पाहिजे होतं, पण मुलांची तयारी करायची असते, टिफिन वगैरे तयार करायचा असतो, मग एवढ्या लवकर होणार नाही. तरी देखील मी साडेपाचला उठते आणि तेव्हा सात वाजेपर्यंत मुलांना मी रेडी करत असते. आणि तिथं जायचं म्हटलं म्हणजे मग मला भरपूर लवकर उठावं लागलं असतं. त्यामुळे मग मी मुलांना जेव्हा सोडायला जाईल ना तेव्हाच तिथला व्ह्यू मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा आता इथं दुसऱ्या दिवशी सकाळी आदित्य आणि किशूला मी स्कूलला सोडायला जाते, म्हणजे बस स्टॉपला, आणि तिथंच ती पूजा वगैरे आहे. तर तुम्हाला मी पुढे दाखवतेच. मुलांच्या बस येण्याचा पण वेळ होऊन गेलेला होता. घरातली पटापट जेवढी पण काही कामं होती तेवढे आटोपून मुलांना रेडी करून आता इकडे आम्ही आलेलो आहे सकाळी सात वाजेला आणि सात वाजेपर्यंत सूर्योदय होऊन जातो. तर त्यांची पूजा देखील होऊन गेलेली होती आणि मुलांच्या बस देखील इथं लागलेल्या होत्या, म्हणजे किशूची पहिले लागलेली होती आणि आदित्याची यायची बाकी होती. तर किशूची इथं बराच वेळ थांबते बस, त्यामुळे मग तो बॅग वगैरे ठेवून आला आणि त्यानंतर आदित्यची बस आली, आदित्यला बसवलं आणि त्यानंतर मग आम्ही इकडे आलो आता पूजा बघायला. तसं तर ती पूजा आटोपत आलेली होती, कारण सूर्योदय झालेला होता, पण तरी देखील म्हणजे प्रसाद वगैरे घ्यायला बोलवलेलं होतं म्हणून मग गेलो. आणि आपल्याकडे जसं हळदी कुंकू वगैरे करतात ना, तर त्यांच्याकडे पण त्यांच्याकडचा जो ऑरेंज कलरचा सिंदूर वगैरे असतो ना, तो त्या म्हणजे सुहागन लेडीजला लावत असतात. तर ते आता इथं चालू होतं. सगळ्या बायका पाण्यामधून बाहेर वगैरे येऊन त्यांची त्यांची पूजा आटोपत होत्या. आणि हे बघा, आपला आपल्याकडे पण कुठलाही सण वगैरे असू द्या, उपवास असू द्या, फोटो वगैरे काढणं असतंच. तसं त्यांच्याकडे पण इथं व्हिडिओ वगैरे बनवणं, फोटो वगैरे काढणं चालूच होतं. तर त्यानंतर मग सिंदूर वगैरे त्यांनी लावला, जसं आपल्याकडे हळदी कुंकू वगैरे लावतात तसं, आणि प्रसाद वगैरे घेतला. आणि इथून मग आता मी घरी जाणार. आणि आजचा हा जो ब्लॉग आहे ना, मी तो इथं स्टॉप करणार आहे. फक्त त्यांच्याकडचा कोणता फेमस प्रसाद असतो तो मी तुम्हाला पुढे दाखवते. तर हे बघा, ऊस, केळी आणि हे ॲपल वगैरे दिलेलं आहे. आणि त्यानंतर त्यांच्याकडे ह्या पूजेमध्ये जो आवर्जून बनवला जातो ना, तो गव्हाच्या पिठाचा असा, म्हणजे आपल्याकडे पापडी वगैरे बनवतात ना, त्या पद्धतीचं बनवलेलं असतं. त्यामध्ये साखर वगैरे टाकून आणि तळलेलं असतं. हे बघा, ही त्यांच्याकडचा फेमस प्रसाद आहे. याला आता काय बोलतात मला एक्झॅक्टली आठवत नाही आहे. तर हे त्यांच्याकडचं असतं. दरवर्षी आम्ही फौजमध्ये असल्यामुळे आम्हाला हा प्रसाद मिळतोच. तर फौजी फौजीची बायको होण्याचा हा एक फायदा आहे की आपल्याला म्हणजे वेगवेगळ्या राज्यांचे सण समारंभ पाहायला मिळतात. आणि म्हणूनच मग मी हा व्हिडिओ बनवण्याचं ठरवलं की चला, मला पाहायला मिळालं म्हटल्यावर तुम्हाला पण मी व्हिडिओच्याद्वारे ही पूजा दाखवू शकते, म्हणून मग मी हा ब्लॉग शूट केला होता. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.